दिवसभर धावपळ करून थोडासा थकवाही जाणवतो, आळस पण येतं. तर इव्हनिंगची सुरुवात करूया चहापासून. तर चहा प्यायल्यानंतर मूड फ्रेश होतो आणि काम करण्यासाठी एक वेगळीच एनर्जी येते. तिकडे मी दूध अगोदरच गरम केलेलं होतं आणि चहा बनत ठेवलेला आहे आणि जे वरण बनवलेलं होतं ते मी एक वेळा गरम करून घेते. म्हणजे रात्रीच्या स्वयंपाकात फक्त मी एक भाजी बनवणार आहे, कारण वरण ऑलरेडी बनवलेलं आहे. तर इकडे गरम करायला ठेवलं आणि चहा पावडर साखर टाकून चहा बनवत ठेवलेला आहे. आता काढून घेऊया फ्रीजमधल्या भाज्या, कारण आता मला बनवायचा आहे खिचडीचा प्रसाद, तर तीच तयारी मी करत आहे. इकडे शेंगदाणे म्हणजे हे शेंगदाण्याचे प्लेटा दिसत आहेत ना, शेंगा भाजलेल्या होत्या, तर आज मी ते पण फोडलेले आहेत. म्हणजे जे थोड्या थोड्या शेंगा राहतात ना, मग त्याचं काय करायचं, ते एक वेळा भाजल्याने थंड झाल्यानंतर कुणीच खात नाही त्याला, मग थोड्या थोड्या राहून खूप जास्त झालेल्या होत्या. तर म्हणलं आज ते पण शेंगा फोडून घेऊया. तर सगळ्या शेंगा फोडून मी सोले वेगळे करून ठेवलेले, ते म्हणजे वेस्टही जाणार नाही. आणि भाजीसाठी मी शेंगदाण्याचं वाटण टाकतच असते, ते पण मला तयार करून ठेवता येईल. जर आपल्याला वाटण करायचं नसलं तर चटणी पण बनवू शकता. यामध्ये जिरं, आलं, लसूण वगैरे टाकून खूप छान चटणी बनते. आणि इकडे खिचडीसाठी मी सगळं काढून ठेवलेलं आहे. तोपर्यंत चहा पण उकळलेला आहे. तर अगोदर मी चहा घेतला आणि यांच्यासाठी अगोदर मी पाणी गरम करायला ठेवते. म्हणजे गुरुवारी <laughs> दोन वेळा आंघोळ होते यांची, सकाळी आणि इव्हनिंगला आंघोळ करूनच हे साईबाबांच्या मंदिरामध्ये जातात. आणि ते येईपर्यंत मी बाकीची पूर्ण तयारी करून प्रसाद वगैरे पॅक करून ठेवते. तिकडे दोन बटाटे घेतलेले आहेत, बटाट्याची साल काढून घेऊया. एक शिमला मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि जेव्हाही टाईम असतो त्यावेळेस मी लसूण मात्र सोलून ठेवते. तर इकडे लसूण मी सोललेला घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या. तर अगोदर तर मी बटाट्याची साल काढून बटाटा चिरून घेतलेला आहे. थोडेफार जे भांडे जमलेले आहेत मी टोपल्यात भरून ठेवलेले आहेत. म्हणजे आता पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर सगळे भांडे एकत्रच क्लीन करायला घेणार आहे. तर बटाटा चिरून घेतलेला आहे आणि बाकीच्याही सगळ्या वस्तू मी चिरून घेते. आणि तिकडे कमी गॅस करूनच ठेवलेले मी वरण, म्हणजे निवांत निवांत ते गरम होत राहील. मिरच्या पण इकडे एकदम बारीक मी अशा चिरलेल्या नाहीत, म्हणजे प्रसादामध्ये हे बनत आहे खिचडी आणि मंदिरात लहान मुलं पण येतात, म्हणून मी थोड्याशा या मिरच्या मोठ्या मोठ्या चिरलेल्या आहेत, म्हणजे मुलं बघून काढू शकतात, नाहीतरी तोंडात गेली तर खरंच खूप तिखट लागते ही मिरची. आणि तसं तर या मिरच्या खूप तिखट आलेल्या आहेत, मी थोडंसंही टाकते ना खूप तिखट होत आहे. तर आज इकडं थोडंसं जास्तच मी मिरच्या घेतल्या, कारण खिचडी पण जास्त प्रमाणातच बनते. तर शिमला मिरची मी अशाच प्रकारे चिरून घेतलेली आहे, टोमॅटो, कोथिंबीर सगळं तिकडे मी एकदम बारीक चिरून घेतलेलं आहे. आता घेऊया तांदूळ. तांदूळ मी काढून घेतले, फक्त मला फटकून घ्यायचा आहे आणि धुवून घेते आणि मगच मी इकडं तडक्याची तयारी करून घेते. तर झालेलं आहे पूर्ण चिरून आणि रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मिक्स भाजी बनवणार आहे.
आणि वरून तरी बनवलेली एखादी चटणी मी बनवणार आहे. आणि थोडंसं लवकरच आज मी सुरुवात करते इव्हनिंगला, कारण प्रत्येक गुरुवारी कसं असतं ना, दिवसभराचा उपवास असतो आणि आठ वाजता रात्री आमचं जेवण होतं. दररोजचं कसं आहे टायमिंग तिथे काही फिक्स नसते, कधीही लवकर येतात कधी लेट होतो, पण आरामात दहा तरी वाजतात दररोज. पण गुरुवारी आठ वाजताच आमचं जेवण होतं, कधी आठ कधी साडेआठ कधी नऊपर्यंत होतं. तर इकडं सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. तांदूळ मी फटकून घेतले आणि या तांदळामध्ये मी एक वाटी मुगाची डाळ टाकलेली आहे. टेस्ट छान असतो येतो आणि पचनालाही पण छान असते ही डाळ. तर मुगाची डाळ टाकून मिक्स करून ठेवलं आणि इकडं अगोदर मी अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि तांदूळ धुवून घेऊया. म्हणजे ही सगळी तयारी झाली की मग खिचडी बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर इकडे तांदूळ मी दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेले आहेत आणि इकडे गॅसवरती आता कुकर ठेवलेला आहे. हे पाच लिटरचं कुकर आहे आणि इतकं भरून मी खिचडी बनवणार आहे. तर तेल घेतलेले तीन ते चार चमचे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि खूप सारा लसूण टाकलेला आहे. परतून घेऊया. हलकासा लसणाचा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये जी ही भाजी आपण चिरलेल्या आहेत ते सगळ्याच टाकलेल्या आहेत. जसं शिमला मिरची आहे, बटाटा आहे, हिरवी मिरची आहे. थोडंसं परतून घेऊया आणि आता टाकूया यामध्ये टमॅटो. टमॅटो टाकून थोडा वेळ परतून घेऊया. मग टाकूया सुके मसाले. खूप छान ही खिचडी बनते, म्हणजे जास्त तामझाम नाही आहे किंवा यामध्ये मी खडे मसाले वगैरे टाकलेले आहेत. अशी साधी सिंपल पण टेस्ट खूप छान येतो. त्यानंतर मी धना पावडर आणि हळदी पावडर टाकलेले आहे, परतून घेतलेला आहे आणि धुवलेले तांदूळ टाकले. पाणी टाकायचं नाही अगोदर, आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत फक्त आणि छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणीचा टेस्ट छान येतो यामध्ये आणि एकदम टेस्टी खिचडी म्हणून तयार होते. आणि मसाले डब्यामधले धना पावडर संपलेले आहे, तर अगोदर मी तेही काढून घेतलेले संग संग आणि इकडे थोडा वेळ फोडणीमध्ये जे तांदूळ मी ठेवलेले आहेत. नंतर टाकलेले आहे कोथिंबीर, छान परतून घेऊया. आता टाकूया पाणी. तिकडं चार गिलास तांदूळ मी घेतलेले आहेत, त्या हिशोबाने मी सहा ते सात गिलास ता पाणी टाकलेलं आहे यामध्ये. छान मिक्स केलं आणि पाणी पण गरम झालेले होतं, हे पण आलेले आहेत. तर अगोदर मी पाणी नेऊन दिलेले आहे त्यांना आंघोळीला. जोपर्यंत की त्यांची आंघोळ होईल तोपर्यंत कुकरला पण दोन शिट्या होतील. आणि डब्यातलं मीठ संपलेलं आहे आणि मला सांगायचं आठवणच राहिलेली नाही आहे. तर बाबांचं मीठ असतं बाहेर, म्हणजे छोट्या डब्यामध्ये भरून ठेवलेलं असतं. जेव्हाही मीठ संपतं ना एक दोन दिवस मी तेच चालवते. तर मीठ टाकलं, छान मिक्स केले, थोडासा मी गरम मसाला टाकलेला आहे आणि मिक्स करून झाकून ठेवलेले. कुकरला दोन शिट्या होतील तोपर्यंत मी इकडं आरतीचे ताट तयार करून घेते. तर वाती बनवलेल्या संपलेल्या आहेत, तर मी आता संग संग वाती बनवून घेत आहे, पण यामध्ये भरपूर वेळ जातो. आता मॉर्निंगलाही आपल्याला पूजा केली तेव्हा वात जी आहे ना मी ती चेंज करत असते. तर दररोज मला बघा किती चार वाती लागतात, सकाळी दोन संध्याकाळी दोन. आणि असं संग संग मी करत बसले ना मग खूप लेट होतो, यामध्ये वेळ भरपूर जातो. आणि गुरुवारी तर मग एक्स्ट्राच लागतात, म्हणजे तिकडे साईबाबांच्या मंदिरातही मला द्यायचं असतं आणि त्या आरतीचं ताट तयार करण्यामध्ये यामध्येही दोन दोन वाती लागतात. परत तुळशीसाठी इकडे मी एक आणखीन एक आरती घेतलेली आहे, म्हणून मी वाती संपू देत नाही. वाती आशेपर्यंतच मी परत करत असते, पण यावेळेस ना <laughs> वाती संपलेली आहेत पूर्णपणे. आता जितक्या पाहिजे तितक्या मी करून घेतलेल्या आहेत. आणि आता दीपावली पण येतच आहे, तर खूप जास्त आपण दिवे दीप प्रज्वलित करतो, दिवे लावतो सगळीकडे, तर वाती जास्त लागणार आहेत. तर आता वेळ काढून अगोदर मला वाती बनवून ठेवायची आहेत, वस्त्रमाळा बनवून ठेवायची आहेत, कारण सणावाराची कामं लागली ना त्यावेळी होणार नाही, कारण घाई गडबड खूप असते, गोंधळ खूप असतो, पाहुणे वगैरे येणार असतात आणि खूप साऱ्या रेसिपी बनतात. दीपावली म्हणजे कशी असते ना, खूप धावपळ आपली सुरू असते. आणि तसं तर वाती वगैरे बनवायला भरपूर वेळ जातो आणि ज्या कामाला जास्त वेळ लागतो ती कामं मी अगोदर करत असते. तर इकडं आरतीचे ताट मी तयार करून ठेवलेले आहे आणि एका छोट्या बॉटलीमध्ये मी तेल वाती साईबाबांच्या मंदिरात देण्यासाठी काढून ठेवलेले आहे, धूप घेतलेले आहे आणि सवळं रुमाल एका कवरमध्ये मी ठेवलेले आहे. त्यामध्ये दोन भैया पावडरचे पॉकेट ठेवलेले आहेत. हे पूजाला पाहिजे, म्हणजे गावाकडून तिचा फोन आलेला होता, म्हणत होती की तिकडं भैया पावडर भेटत नाही आहे मला, तर तुझ्यापाशी असले तर दे. तसंच मी पाच पॉकेटे मागवलेले होते, तर त्यामधले दोन पॉकेट इकडे पूजासाठी मी काढून ठेवलेले आहेत, म्हणजे या कवरमध्ये पॅक केलेले, तर ते जाते वेळेस घेऊन जातील. आणि तेल वाटीचा डब्बा आणि धूप सगळे एका वेगळ्या कवरमध्ये मी पॅक केलेले आहे. तोपर्यंत बघू शकता इकडं कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, एकदम परफेक्ट खिचडी बनलेली आहे. पण एक असताना मसाले सगळे वरती आलेले आहेत, तर छान मी मिक्स केलेला आहे. आणि आता एक डब्बा घेतलेला आहे क्लीन करून, या डब्यामध्येच हा प्रसाद भरणार आहे. म्हणजे इथूनही गावाकडे जातात आठ किलोमीटरवरती आणि बाईकवर जातात, त्यामुळे अवघड होऊ नये, एकतर हे गरम असतं, त्यामुळे मी काय करते डब्यात ही खिचडी पॅक करते आणि हे डब्बा असाच पिशवीत ठेवते, म्हणजे न्यायलाही त्यांना अवघड होणार नाही आणि प्रसाद पण थंड होणार नाही किती उशीर झाला तरी. तर इकडं पूर्ण या डब्यामध्ये खिचडी मी भरलेली आहे, एक चमचा ठेवलेला आहे, टोपण लावून पॅक केलं आणि एका कवरमध्ये ठेवते, म्हणजे पिशवीतून काढायलाही त्यांना अवघड होऊ नये. आणि असंच कवर उचलून फ्री फ्रीज नाही पिशवीमध्ये ठेवते. तर इकडं सगळीच तयारी झालेली आहे. तर गुरुवारी ना थोडासा असा असतो माझा रुटीन इव्हनिंगला, त्यामुळे थोडंसं लवकरच मी सुरुवात करत असते. आणि तसं तर मला इथं जवळपास कार्यक्रमात जायचं आहे, म्हणजे सहा वाजताच बोलवलेलं होतं त्यांनी, पण आता घरी सहा वाजलेले आहेत, तर अगोदर यांचा आवरून देते आणि मग मी जाणार आहे. म्हणजे नवीन दुकान त्यांनी लावलेलं आहे, त्याची ओपनिंग आहे आणि सहा वाजताच पूजन वगैरे होतं, पण मला जाणं झालं नाही, मी गेले तेव्हा पूजा संपलेली होती, तरी पण मी जाऊन आलेली आहे, कारण तसंच ठीक वाटत नाही, कोणीतरी सांगितलं तितका मान आपल्याला देतात तर आपण गेलं पाहिजे. थोडासा लेट झाला काही हरकत नाही, कारण आता हे सगळं मला बघायचं होतं. तर पूजा आरती सगळी झाली, मी कार्यक्रमातही जाऊन आले. आल्यानंतर स्वयंपाक, जेवणं खाणं हे सगळं केलं. रात्री दहा अकरा वाजलेले होते आणि किचनची कामं आवरूनच मी झोपलेली होते, म्हणजे मॉर्निंगला फ्रेश किचन भेटते. आणि तसं तर मी आज लवकरच उठले आणि दररोज पण मी लवकरच उठत असते, पण आज दिनेशला थोडंसं लवकर जायचं आहे, तो बिदरला जाणार आहे. इथून डायरेक्ट एस टी आहे सात वाजता कमलनगर ते बिदर, म्हणजे कुठेही उतरावं लागणार. जर ही एस टी गेली की मग नंतर भालकीला जावं लागतं, भाल भालकीहून मग दुसरी एस टी पकडून बिदरला, मग त्यामध्ये लेट होणार आहे त्याला.
तेच म्हणत होता, कालच सांगून ठेवलेलं आहे की मम्मी मला सातच्या बसला जायचं आहे, तर थोडंसं लवकर काय नाश्ता वगैरे करून दे, म्हणून थोडंसं लवकरच आज मी किचनमध्ये सुरुवात केलेली आहे. आणि आज नाश्त्यामध्ये काय बनणार याचं नियोजन मी अगोदरच करून ठेवलेला होता, कारण जेव्हा हे घाई गडबड आहे त्याच वेळेला आपण विचार करणं आणि करणं होणार नाही आहे, म्हणून मी सगळे नियोजन ही थोडीफार तयारी मी कालच करून ठेवलेली होती रात्री. तर आज मी बनवत आहे उत्तपम. तर त्यासाठी मी बॅटर बनवून ठेवलेलं आहे. जसं इडलीचं बॅटर मी बनवलं आणि काल कसं दिनेशला काहीच खायचं नव्हतं म्हणून मी काही बनवलेलं नाही, तसंच उचलून फ्रीजमध्ये ते बॅटर मी ठेवलेलं आहे. तर आता मी त्याच बॅटरचं उत्तपम बनवत आहे, खूप छान बनतं. तर इकडे मी खूप साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत, जसं दोन टोमॅटो, दोन शिमला मिर्च, तीन चार कांदे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे सगळं मी चॉपरला बारीक करत आहे. म्हणजे जेव्हा हे घाई गडबड आहे ना त्या वेळेमध्ये चॉपर खरंच खूप हेल्प करतं, कारण आता ही भाज्या आपण चिरत बसलो ना भरपूर वेळ यामध्ये जाणार होता. तर इकडे चॉपरला अगदी मिनटामध्ये ही भाजी जी आहे ना एकदम बारीक झालेली आहे सगळ्या. तर हे भाज्यांचं काम झालेलं आहे. आता बेटर एका छोट्या भांड्यात मी काढून घेते, कारण इतक्या सगळ्या बेटरची मी उत्तपम बनवणार नाही आहे, फक्त हे नाश्त्यात बनवत आहे. जे स्वयंपाक आहे ते तर बनणार आहे दुपारी जेवणामध्ये. तर इकडे बेटर मी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकलं मी चवीपुरतं मीठ आणि यामधल्या अगोदर मी अर्ध्याच भाज्या टाकलेल्या होत्या आणि छान मिक्स केलं. नंतर विचार आला की पूर्णपणेच मला टाकायचं आहे, म्हणजे जितक्या भाज्या आहेत ना तितकं छान बनतं. आवडीप्रमाणे आणखीन यामध्ये भाज्या पण ॲड करू शकता, जसं गाजर वगैरे, पण गाजर नव्हतं माझ्याकडे त्यामुळे जितक्या होत्या तितक्या घेतलेल्या आहेत. आणि थोडासा मी म्हणजे चुटकीभर खाण्याचा सोडा पण यामध्ये टाकलेला आहे, उत्तपम छान फुलतील. आणि थोडंसं मीठ आणि आणखीन थोडेसे जे भाज्या मी ठेवलेल्या होत्या सगळ्याच यामध्ये मी टाकल्या आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर इकडं बॅटर तर तयार झालेलं आहे. तर अगोदर मी उत्तपम बनायला ठेवते आणि संग संग मी एक चटणी बनवणार आहे आणि बिना चटणीचं पण छान लागतं, पण मी एक चटणी बनवणार आहे, म्हणजे हिरवी मिरची आणि टोमॅटो खूप छान चटणी बनते. इकडं ठेवलेलं आहे मी नॉनस्टिकी पॅन. पॅन छान पुसून घ्यायचे, थोडंसं पाणी आणि तेल टाकून मी कॉटनच्या कपड्यानं पुसून घेतलेलं आहे आणि यावरती हे बॅटर टाकून पसरवून घ्यायचे. थोडंसं तेल पण मी टाकलेलं आहे आणि इकडं फक्त दोन पळ्या मी बॅटर टाकलेला आहे आणि पसरवून घेतलेला आहे. आणि काय होतं ना, गॅसची आग फक्त आतमध्ये चलते, म्हणून हे पॅन जे आहे ना आपल्याला चारी बाजूला फिरवत राहायचं आहे, म्हणजे लवकर हे उत्तपम आणि चारी बाजूला व्यवस्थित सेकलं जातं. तर छान पसरवून मी ठेवलेलं आहे, उत्तपम बनत राहील तोपर्यंत मी करून घेते चटणीची तयारी. दिनेशचं सगळं आवरलेलं आहे, म्हणजे घाई गडबडीत ना मुलांचं आवरता आपलं आवरत नाही, कारण भरपूर वेळ जातो यामध्ये, आपण किती घाई गडबड करू. तसंच झालेलं होतं. दिनेशला ना इतकी घाई होती ना, म्हणत होता मम्मी झालं तर बनवू, नाही झालं तर असू दे मी बाहेर खातो, पण बाहेर काहीच खात नाही. म्हणायला म्हणतो की मम्मी बाहेर खातो कारण तुला घाई गडबड होत आहे, लेट होतो, असू दे गडबड करू नको म्हणणं आहे त्याचं, पण काहीच खात नाही. फक्त घरामध्ये मी उत्तपम म्हणून दिलेलं होतं तितकं गडबडीने एकच खाल्लेला होता. त्यासोबत चटणी बनवली तर चटणी घेतला नव्हता तो, फक्त म्हणजे त्याचे जे आवरायचं होतं ना ते आवरत आवरत खाल्लेला होता तो हिंडत फिरत. आणि मग घरी येऊनच जेवण केला. रात्री नऊ वाजता तो घरी आलेला होता.
तर म्हणतो बाहेर खातो, पण बाहेर खात नाही, वेळही भेटत नाही मुलांना, कारण त्याचा इंटरव्ह्यू आहे तिकडं. ते सगळं झाल्यानंतर परत कॅन्टीनला पण तो गेलेला होता. त्यामध्येच त्याचा दिवस असा गेला ना, इतका बिझी आणि इतका व्यस्त की त्याला नाश्ता करायला वेळ नव्हता. आणि दुसऱ्या दिवशी दिनेशची तब्येत बिघडलेली होती, कारण इतकी धावपळ त्याने केली आणि ऊन पण खूप कडक आहे. त्या उन्हामध्ये हिंडणं फिरणं थोडंसं जास्तच झालेलं होतं आज. तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट हे उत्पम बनलेलं आहे. मी दिनेशला दिला अगोदर, चटणी बनतच होती पण म्हणत होता मला चटणी वगैरे नको, असंच खायला छान लागत आहे. तर खात आहे दिनेश उत्पम मी आणि इकडं बाकीचे मी दुसरे उत्पम बनवून घेते. म्हणजे यांनाही टिफिन द्यायचं आहे, बाबांचंही आणखीन आवरलेलं नाही आहे आणि शेजाऱ्यांच्या ताईंनाही मी देत असते. म्हणजे जेव्हाही काही असं बनतं आपल्या घरी मी अगोदर सगळ्यांना देऊन येते आणि मगच मी खायला घेते, कारण एक सवय पण झालेली आहे, काहीतरी बनवलं ते पण मला देतात आणि मी पण त्यांना देत असते. तर इकडं चटणीसाठी दोन टमॅटो, तीन चार हिरव्या मिरच्या आणि अद्रक आणि लसूण मी टाकलेले आहे, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, खूप छान चटणी बनते. तर इकडे एक दुसरे उत्पम मी पलटून घेतलेला आहे आणि थोडं थोडंसं तेल लावून छान सेकून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत चटणी पण इकडे बनवून तयार झालेली आहे. एकदम मस्त झाली, पण थोडीशी तिखट झालेली होती, कारण ही जी मिरची आणली ना खूप तिखट आहेत, म्हणजे लवंगी मिरची आहेत. आता हे संपत जोपर्यंत ना असंच कन्फ्युजन होणार आहे, कारण मी चारही मिरच्या टाकल्या खूप तिखट आणि झणझणीत होत आहेत, ते भाजी असो चटणी असो. तर इकडं दुसरेही उत्पम मी बनवून घेतलेले, चटणी बनलेली आहे. तर दिनेश आणखीन थांबलेले आहे, तर म्हणलं मी खाऊन घे, म्हणजे आता पावणे सात वाजलेले आहेत, पंधरा मिनिटाचा टाईम आहे आणखीन. पण आज दिनेशला ना खूप घाई गडबड होती, त्याला भूक पण लागत नव्हती, कारण म्हणत होता टायमिंग होईल मग मी एस टी गेली ना मग नंतर काही पर्याय नाही माझ्याकडे, कारण तिकडं दिनेशचं इंटरव्ह्यू होतं, तर वेळेत जाणं गरजेचं होतं. आणि एक ताई विचारत होत्या की दिनेशचा अभ्यास काय झालेला आहे, तर तो डिप्लोमा केलेला आहे. डिप्लोमा म्हणजे आता लास्टच चालू आहे, त्याचं लास्ट इयर चालू आहे आणि इंटरव्ह्यू वगैरे हे चालू आहेत त्याचे. तर इकडं बाकीचे उत्पम मी बनवून घेतलेले, चटणी बनलेली आहे, दिनेशचंही खाणंपिणं झालं, तो गेलेला आहे. आणि आता यांच्यासाठी मला टिफिन भरायचा आहे, तर थोड्या वेळात येतील, तोपर्यंत मी सगळेच उत्पम बनवून घेते आणि त्यांनाही टिफिन भरून ठेवते, कारण त्यांचंही घाईगडबड खूप असतं. घरी आल्यानंतर पाच मिनिटे थांबणार नाहीत, येईपर्यंत टिफिन मला रेडी करून ठेवायचं असतं. परत जे आपली कामं आहेत रोजची ते तर मला करायचे आहेत. परत इकडं बाबांसाठी हे सगळं बनवलं, फक्त थोडंसं खातात, जे रोजचा स्वयंपाक आहे तेही मला बनवायचं आहे संग संग, पण मी अगोदरही बनवून घेते आणि नंतर नंतर देवपूजा आहे, बाकीची कामं होत राहतील. कारण आज किचनमध्ये थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली होती, त्यामुळे म्हणजे बाहेरची कामं राहिलेली आहेत. म्हणजे आणखीन मी रांगोळी काढली नाही ना, बाहेरचं गेट ओढलेलं आहे, कारण आज किचनमध्येच थोडंसं लवकर मी सुरुवात केलेली होती. सात वाजेपर्यंत म्हणजे मॉर्निंगचा ब्रेकफास्ट झालेला होता. तर असो ताईंनो, तुम्ही सांगा तुम्हाला हे उत्पम कसे वाटले, चांगले वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात. Bye bye, take care.